नवी मुंबई क्षेत्रात जून आणि जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत एकूण 600 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. मोरबे धरणात मात्र केवळ 29% पाणीसाठा शिल्लक आहे. गेल्या वर्षी या तारखेला हा साठा 32% इतका होता. त्यामुळे अजून मोरबे धरणात 70% पाणीसाठ्याची आवश्यकता आहे. धरण क्षेत्रात जून महिन्यात अपेक्षित पाऊस झालेला नाहीये, त्यामुळे धरणाची पातळी अजूनही खालावलीच आहे. यानंतर पुढची बातमी आहे साताऱ्यातून आणि तीही माऊलींच्या पालखी संदर्भातली. माऊलींच्या पादुकांचा साताऱ्याच्या नीरा नदीत स्नान पार पडलं. नीरा नदीकाठी भक्तीचा सागर यावेळी उसळला होता. हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीत पादुकांना नीरा स्नान घालण्यात आलं. आज माऊलींच्या पालखीचा लोणंदमध्ये मुक्काम आहे. साताऱ्यामध्ये भक्तिमय वातावरणात ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं स्वागत करण्यात आलं. हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीत पादुकांना नीरा स्नान घालण्यात आलं. अडीच दिवसांनी माऊलींच्या पालखीचा लोणंदमध्ये मुक्काम, अडीच दिवसांसाठी माऊलींच्या पालखीचा लोणंदमध्ये मुक्काम असणार आहे. सातारा जिल्ह्यातल्या लोणंदमध्ये माऊलींच्या पालखीचा अडीच दिवसांसाठी मुक्काम असणार आहे. याच लोणंद नगरीत वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी वैष्णवी चॅरिटेबल ट्रस्टनं पुढाकार घेतलाय. ट्रस्टकडून वारकऱ्यांच्या पायाची मालिश करण्यात येते, तसंच त्यांच्यावर विविध औषधोपचारही करण्यात येत आहेत. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुजित आंबेकर यांनी.
विठुनामाचा गजर करत काहीच वेळात माऊलींची पालखी सातारा जिल्ह्यात आगमन होणार आहे. मात्र माऊलींच्या सेवेसाठी इथं काही मंडळी उपस्थित आहेत. ते येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक वारकऱ्याचे पायाला मॉलिश करून देत आहेत, त्यांना औषधं देत आहेत. तर ही नेमकी सेवा कशी केली जात आहे, काय आहे, हे त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. काय सांगाल सर?
रामकृष्ण हरी.
बोला बोला.
गेले 31 वर्ष, हे 31वं वर्ष आहे आमचं. वैष्णव चॅरिटेबल मेडिकल ट्रस्ट मुंबई या ट्रस्टीमार्फत गेले 31 वर्ष ही सेवा दिली जाते.
बर बर
फक्त ही सेवा नाही तर संपूर्ण औषधोपचार वगैरे, आमच्या मोबाईल व्हॅन्स वगैरे एक 4 ॲम्ब्युलन्स इथं असतात.
बर
तुकोबाराय आणि सोपान काका आणि माऊली, माऊलींच्याकडे समाज भरपूर असतो, त्यामुळे इथे आमची फार मोठी टीम असते.
बर. दिवसभरामध्ये नेमके किती वारकऱ्यांची सेवा तुमच्या मार्फत केली जाते, किती जणांना पाय चोळले जातात, त्यांचे औषध उपचार साधारण किती लोक दिवसभरात होतात?
टोटल सगळे मिळून साधारण 2,500 ते 3,000 OPD होते.
बर
त्याच्यामध्ये पाय चोळण्यासाठी साधारण 100-500 लोक तर नक्की येऊन जातात. आणि ही सेवा एवढ्यासाठी आहे कारण की वारकऱ्याचा एक मुख्य उद्देश असतो की त्यांना एक पंढरपूरपर्यंत अगदी चांगली तब्येत ठेवून जायचं असतं आणि पाय जर त्यांचे जरा थोडं सर्क्युलेशन चांगलं झालं तर पाय दुखणं वगैरे किंवा पुढे उत्साह वाढणं या गोष्टी होतात. त्याच्यामुळे आम्ही त्याच्यावर जास्त भर देतो. अतिशय उत्तम असं काही दोन कंपन्यांची.
किती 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 स्वयंसेवक आहेत जे ही सेवा केली जाते तुमच्या?
आमच्याकडं 18 दिवस मग आळंदी ते पंढरपूर, देहू ते पंढरपूर आणि सासवड ते पंढरपूर या तिन्ही मार्गावर 18 दिवस साधारण 175 सेवेकरी आहेत आमचे आणि 80 डॉक्टरांची टीम आहे. असं याच्या माध्यमातून हे केलं जातं.
असं एकंदर आपण पाहिलं की साधारण 175 स्वयंसेवक आहेत जे प्रत्येक माऊलीची म्हणजे येणारा प्रत्येक वारकरी हा माऊली समजून त्यांची सेवा ही स्वयंसेवी सेवा काम करत आहे. Sujit Ambekar, NDTV Marathi, Lonand.